पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सर्वात मोठी बातमी, पोलीस भरती लवकरच होण्याचे संकेत. 50% पोलीस भरतीऐवजी होणार 100% police bharti. महाराष्ट्र पोलीस भरतीच्या संदर्भात थेट कॅबिनेटमधून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली. सुट्टीच्या दिवशीही पोलीस भरतीच्या फाईलवर स्वाक्षरी केल्याची माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्र राज्यात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे पोलीस दलातही मोठी वाढ करणे गरजेचे असून 1999 पासून 2013 ते 14 पर्यंत तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी 65,000 पोलीस भरती केली. त्याच पद्धतीने टप्प्याटप्प्याने मोठी पोलीस भरती करण्यात येणार आहे, असे अजितदादा पवार म्हणाले. पहा वृत्तांत.
मला जरी सुट्टीचा दिवस असला तरी कॅबिनेटच्या करता फाईल आलेली होती की 50% भरती करायच्या ऐवजी 100% पोलिसांची भरती त्या बाबतीमध्ये करावी. आणि मी आत्ताच सही केली, मुख्यमंत्री आता ती सही करतील आणि कॅबिनेटला ती फाईल येईल, जेणेकरून साधारण लोकसंख्या वाढलेली आहे. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ द्या. बऱ्याचदा आम्ही SPशी बोलतो, आम्ही वरिष्ठांशी बोलतो, त्यावेळेस ते सांगतात की संख्या कमी आहे. बरं, भरती झाल्या झाल्या लगेचच त्यांना उद्या नोकरी देता येत नाही. भरती झाल्यावर ट्रेनिंगला काही काळ जातो. बरं, ते ट्रेनिंग घेतल्याशिवाय त्यांच्यावर जबाबदारी पण सोपवता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या अडचणी असतात. मला आठवत आहे, स्वर्गीय RR Patil गृहमंत्री असताना माझ्या माहितीप्रमाणे 99 ते 2014 मध्ये साधारण 11 एक वर्ष RR Patil गृहमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली. एक वर्ष जयंतरावांनी स्वीकारली आणि मला वाटतं 3 वर्ष भुजबळ साहेबांनी स्वीकारली. असा तो 15 वर्षाचा काळ होता. पण तेव्हा RRनी असाच एक प्रस्ताव आणला, दरवर्षी 12,000 लोकांची भरती करायची आणि बारी पाची 12 पंचे 60, 60 का 13 पाची 65, बहुतेक 65,000ची भरती त्या काळामध्ये आपण केलेली होती. आताही तशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावर भरती करण्याची गरज मुख्यमंत्र्यांना, आम्हा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि विभागाच्या.
एक महत्त्वाची जाहिरात. 10वी 12वी नंतर सैन्य दलात व पोलीस दलात जाण्याची सुवर्ण संधी. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील मुलामुलींना विस्तवाच्या चटक्यापेक्षा गरिबीचे चटके अधिक दाह देणारे ठरतात. आईवडील शेतमजुरी किंवा ऊसतोडी करून संसार चालवतात.
अशातच कष्टाच्या जोरावर खाकी वर्दी अंगावर घालण्यासाठी पहाटे उठून 5 वाजता पहिली आंघोळ घामाने करतात. परंतु अपुऱ्या माहितीमुळे व मार्गदर्शन नसल्यामुळे त्यांचे हे वर्दीचे स्वप्न स्वप्नच राहून जाते. म्हणून आपले भरती होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी, आपल्या पंखामध्ये बळ देऊन यशोशिखरावर जाण्यासाठी जय हिंद डिफेन्स अकॅडमी सदैव प्रयत्नशील आहे. जय हिंद डिफेन्स अकॅडमीच्या माध्यमातून शेकडो मुला मुलींना police, SSC GD, NDA, BSF, SRPF, CRPF, CISF, Agniveer, army, navy, air force, Delhi police, coast guard, वनरक्षक इत्यादी पदावर विराजमान झालेले आहेत. जय हिंद डिफेन्स अकॅडमीची वैशिष्ट्ये: लेखी व फिजिकल प्रशिक्षणाद्वारे भरती होण्याची 100% गॅरंटी, सुसज्ज इमारत, बाहेरगावच्या मुलामुलींसाठी हॉस्टेल, राहण्याची व जेवणाची सोय, मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था. आपल्या उज्ज्वल भविष्याची दिशा बदलण्याचा निर्णय आजच घ्या. जय हिंद डिफेन्स अकॅडमीचा पत्ता: बस स्टँडच्या पाठीमागे, गिराम कॉम्प्लेक्स, BSNL ऑफिसच्या बाजूला, DP road, Beed. संपर्क 9403959554 या नंबरवर अवश्य कॉल करा. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.